नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी.
आई तुळजाभवानी, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, तुमच्या आमच्या सर्वांचे उद्धारकर्ते, दीनदलित शोषित बहुजनांचे कैवारी, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर, क्रांतिज्योत महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, जगद्गुरु सेवालाल महाराज, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर, बिरसा मुंडा, भगवान बाबा या थोर विचाराच्या विचारवंताला सर्वप्रथम मानाचं मुजरा करतो. या ठिकाणी पक्षाचं प्रचाराचं कार्यालय किनवट शहरामध्ये आज उद्घाटन झालं. त्या सुसज्ज अशा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयाला ज्या ज्या कार्यकर्त्यांनी जे जे काही श्रम घेतले असेल, आमचे निखिलजी असतील, आमचे मोहन भाऊ आहे, निखिल भाऊ आहे, खरंच मोठ्या मोठ्या पक्षाचे सुद्धा इतके मोठे मोठे कार्यालय आपल्याला कधी दिसत नाही, पण माझा पक्ष जरी लहान असला तर आमचे माणसं फार विचाराने मोठी आहे, त्याचं हाच एक प्रतीक आहे. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी महाविकास आघाडीमध्ये गेला पाहिजे असतं तर फार बरं झालं असतं. बाळासाहेब आंबेडकरांना महाविकास आघाडीसोबत जायचंच नव्हतं म्हणून त्यांनी असं केलं असेल. त्यांना या देशातल्या भारतीय जनता पार्टीला निवडून आणायचं आहे म्हणून बाळासाहेबांनी असं केलं असेल. बाळासाहेब आंबेडकर हे बी टीम आहे हे म्हणणारे जात दांडगे आणि धन दांडगे, त्यांना या मामालीच्या या किनवटच्या मातीत गाडून टाकण्यासाठी माझ्यासारख्या तांड्यातल्या बहुजन समाजाच्या एका कार्यकर्त्याला बाळासाहेबांनी हा झेंडा दिलाय. अरे, तुम्ही किती अपमान करणार आहात? तुमच्या रक्ता रक्तामध्ये बेईमानी आहे.
आम्ही माणूस आहोत हे तुम्हाला आणखी समजलं नाही. इथं दलित, मुस्लिम, आदिवासी, ओबीसी, बंजारा, विमुक्त भटका समाज राहतो. हे जगामध्ये कोण राहते हे यांना दिसत नाही. एकाच समाजाचे माणसं उचलायचे, दाना दाना सर्वांच्या उरावर नाचवायचे, हे धंदे या सर्व राजकीय पक्षाने बंद केले पाहिजे. काय पाप केलं बाळासाहेबांनी? बाळासाहेब मला म्हणाले की आपल्याला हे चार जागा देतो म्हणतात. मी म्हणलो, बाळासाहेब, चार नाही, यांना तीनच देऊ द्या. अरे, तुमचं घर फुटला, तुमचा संसार फुटला, तुमचे लेकरं फुटले, तुमच्या सोबत फक्त सावली राहिलेली आहे आता. दोनही पक्ष पूर्ण फुटलेले, एक माणसं त्यांच्या सोबत नाही. माणसं कसे फुटतात कोणासोबत? माझ्याकडे कर्मचारी येऊन बघा, ज्या दिवशी बीडी चव्हाणने नांदेडमध्ये हॉस्पिटल टाकलं होतं, त्या दिवशीपासून आज 35 वर्षापासून ते आजही माझ्यासोबत आहेत, मला सोडून गेले नाहीत. माझ्यात जर काही दोष असेल, हे माणसं मला केव्हा सोडून गेली असती. तुम्हाला तुमच्या भावकीने सोडलं, तुमच्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी सोडलं, तुमचे तुकडे तुकडे झाले. या महाराष्ट्रामध्ये एकच असा नेता आहे जो कोणाला झुकत नाही, जो कोणासमोर वाकत नाही, जो कोणाच्या बापाला घाबरत नाही. त्याचं नाव आहे श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर. बाळासाहेबांनी सांगितलंय आणि मी आपल्याला सार्थ स्वाभिमानाने सांगू इच्छितो, कदाचित बाळासाहेबांना असं वाटलं असतं, त्या महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये जायचंय, मुख्यमंत्री व्हायचंय, या ठिकाणी राष्ट्रपती व्हायचंय, श्रद्धेय बाळासाहेबांना फक्त एकदा शब्द तरी टाकला तरी श्रद्धेय बाळासाहेब या देशाचे राष्ट्रपती झाले असते. मित्रांनो, इतका स्वाभिमानी माणूस तुमच्या आमच्या या समाजामध्ये जन्माला आलं, हेच खऱ्या अर्थानं तुमचं, आमचं, सर्वांचं, बहुजनांचं हे दैवत आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजे. बाळासाहेबांचं सरेआम अपमान करायचं, बी टीम म्हणून हिनवायचे. अरे, तुम्ही जे बी टीम मागच्या वेळेस म्हणत होते, तुमच्या वडिलांनी जिंदगी घातली काँग्रेसमध्ये, तुम्ही मुख्यमंत्री चार चार होते काँग्रेसमध्ये.
आणि आता गेले भाजपामध्ये, भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही गेले तेव्हा तुम्ही बी टीम नाहीत का काँग्रेसची किंवा बीजेपीची? आम्हाला बदनाम करता. संविधानाने आम्हाला हक्क दिले, अधिकार दिले. बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मामुळे आमच्यासारख्या तांड्यातल्या माणसाला या ठिकाणी बोलताना सार्थ अभिमान वाटला पाहिजे. होय, मला बाबासाहेबांनी आरक्षण दिले, मला बाबासाहेबांनी घटना दिली, त्याहीपेक्षा मोठं शस्त्र बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलंय. बाबासाहेब नेहमी सांगत होते, जा तुमच्या घराच्या भितडावर लिहून ठेवा, एक वेळ मला राज्यकर्ती जमात बनायची आहे. त्यासाठी त्याचा उपाय म्हणून आपल्याला एक मताचा अधिकार दिला. राष्ट्रपतीला एक मताचा अधिकार, पंतप्रधानाला एक मताचा अधिकार, टाटा बिर्ला धीरूभाई अंबानीला एक मताचा अधिकार, माडीमध्ये गाडीमध्ये बिल्डिंगमध्ये राहणाऱ्याला एक मताचा अधिकार, किनवटच्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्याला, झोपडपट्टी बाहेर राहणाऱ्या, गाव कुशीमध्ये राहणाऱ्या वाडी तांड्याला एक मताचा अधिकार. एवढंच नाही, लंगडा खोळा आंधळा बहिरा यांनाही एक मताचा अधिकार. याही पेक्षा समोर जाऊन बाबासाहेबांनी किनवटच्या बस स्टँडवर भीक मागणाऱ्या भिकाऱ्याला सुद्धा एक मताचा अधिकार दिला. त्याही समोर बाबासाहेब गेले, त्याही समोर बाबासाहेब गेले. ज्याचा मेंदू पूर्ण फेल झालेला आहे, ज्याला श्वासोश्वास घेता येत नाही, जे व्हेंटिलेटरवर आहेत, पण ज्याच्या हृदयाचे ठोके चालू आहेत, त्याला सुद्धा एक मताचा अधिकार. हे जे बाबासाहेबांनी एक मताचा अधिकार दिला होता, त्याचं काम आम्ही आजपर्यंत या धनदांडग्यांना मोठं करण्यामध्ये आमचा वेळ गेला. म्हणून आता आम्ही सगळ्या बहुजनांनी ठरवलंय, तमाम हिंगोली लोकसभा मतदारसंघातील जनतेने ठरवलं, आता या एकमताच्या अधिकारानं आम्ही आमच्या या मतपेटीतून, या मतपत्रिकेतून आम्ही आमच्या राजाचा जन्म घालणार आहे. राजाचा जन्म आता कोण्या राणीच्या पोटातून होणार नाही, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये या सर्व राण्याच्या शस्त्रक्रिया करून टाकल्या, त्यांचं कुटुंब नियोजन करून टाकलं. आता कोण्या जयपूरच्या राणीच्या पोटातून राजाचा जन्म होणार नाही. राजाचा जन्म घालायचा असेल तर मतपेटीतून घालावं लागेल. ती वेळ आता तुमच्या समोर आलेली आहे. आपल्याला वाटेल की हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये आपण मतदान दिले तर होईल का?
काय परिस्थिती आहे हिंगोली लोकसभा मतदारसंघाची? आपण जाऊन हिंगोलीमध्ये पहा, उंड्यामध्ये पहा, सेनगावमध्ये पहा, जेवढी ऊर्जा, जेवढी ताकद, जेवढी मेहनत या ठिकाणचे कार्यकर्ते करतायत, त्याचप्रमाणे हिंगोली जिल्ह्यातला कोणत्याही गावामध्ये, कोणत्याही कोणत्यामध्ये, कोणत्याही लेकराला विचारा, वंचित बहुजन आघाडी ही क्रमांक 1 ची पक्ष या हिंगोली लोकसभा मतदारसंघ. यांच्याकडे मतदानच राहिले नाही आता. जे उबाठा काँग्रेसच्या सोबत, राष्ट्रवादीच्या सोबत लढत होतं, कोणाच्या जोरावर? हे लढत होतं बंजाराच्या जोरावर, आदिवासीच्या जोरावर, दलिताच्या जोरावर, मुसलमान. आता तुमच्याकडे राहिलं काय? काहीच राहिलं नाही, ते शून्य झाले मतदार. तर दुसरा जो पक्ष आहे शिवसेना शिंदे गट, त्यांनी तर अजब काम केलंय. एक उमेदवार पहिले जाहीर केलं. बीडी चव्हाणची ज्या दिवशी उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशी त्या उमेदवाराची पत्ता कट झाला. मी पहिला व्यक्ती असा होतो की हातगावच्या जाहीर सभेमध्ये आमचं एक मेळावा होता, त्याच्यामध्ये सांगितलं होतं, बाबा रे आता घोळसा घोळसाची वेळ आणखीन आली नाही, कारण मी जर आतापासून घोळसायला लागलो हे ग्राउंडमध्ये येणार नाही, पळून जातील. ते पळून गेले. हे आता एक नवीन दसकट काढलं मधातून. अरे बाबा तू जिल्हा परिषदचा माणूस, तुझ्या हातगावमध्ये सुद्धा तुझं तिसऱ्या क्रमांकावर, आता तू दुसऱ्या क्रमांकावर. आता हातगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा वंचित बहुजन आघाडी किमान 20 ते 25 हजार लीड त्यांच्या समोर चालत आहे. काळजी करायचं काय? हे तर माझं जंगल म्हणजे माझं इथं वाघ राहतात, वाघ. त्या वाघाच्या भरोशावर एकतर्फा एकतर्फा तुमचे डिपॉझिट किनवटमध्ये जप्त जर केले नाही तरी वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता. एवढी क्षमता, एवढी ताकद या मतदारसंघामध्ये आहे. काय परिस्थिती आहे? काय तुम्ही दिवे लावलेत? अरे या मतदारसंघाचं नेतृत्व उत्तमरावजी राठोड यांनी केलं. अत्यंत विद्वान प्राप्त असा माणूस होता, विद्वत्ता प्राप्त माणूस होता. संसदेमध्ये प्रश्न विचारायचं, इंग्रजीमध्ये बोलायचं आणि या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये क्रमांक 1चा हुशार खासदार जर कोण असेल त्याचं नाव उत्तमरावजी राठोड होत. दुसरा क्रमांक 1चा खासदार जर कोण झाला या लोकसभा मतदारसंघामध्ये त्याचं नाव आहे राजीवजी सातव. हे या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं आणि दना दना एका एका वाक्याचं त्या ठिकाणी त्या संसदेमध्ये बोलू लागलं. तुम्ही काय केलं?
काळे यांचे इतिहास सगळे. एक वेळ संसदेमध्ये इंग्लिशमध्ये बोलून दाखवा, मग संसदेमध्ये ते काय नांगर हाकलायचं का हे नाही, शेत नाही. तिथं साऱ्या जगाला समजावं, साऱ्या देशाला समजावं, तसं बोलावं लागते. आपल्याला धड मराठी बोलत नाही, धड आपल्याला हिंदी येत नाही, इंग्रजी कुठं राहिली? म्हणून संसदेमध्ये पाठवताना चांगली माणसं पाठवा. त्याचं कारण असं आहे, तिथं जे बसलेले लोक आहेत देशातले आणि देशामधून पाहणारे जगामध्ये, आपले सर्व लोक जगामध्ये राहतात आणि ते पाहते. हिंगोलीचा खासदार आता बोलायला उठला तर काय बोलणार हो? हिंगोलीचा खासदार जर तुमच्या प्रश्नावर तिचा आवाज उठून जर तुमचे प्रश्न मार्गी लावत असेल आणि तो प्रश्न अत्यंत जटिल प्रश्न सोडवत असेल, तर या जगाच्या पाठीवरचा प्रत्येक माणूस, हिंगोलीचे माणसं हे विद्वान माणसं आहेत म्हणून त्या ठिकाणी समजले जाते. कारण मी त्या ठिकाणचा किंवा कोणी इथून निवडून येणारा त्या ठिकाणचा चेहरा राहणार. या टोटल मतदारसंघामध्ये कुठेही पाणी नाही, कुठेही धरण नाही, कुठेही सिंचनाच्या व्यवस्था नाही, कुठेही कारखाने नाहीत. आपण बघतो या आपल्या किनवट माहूरमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सोयाबीन पिकते, कापूस पिकते. मित्र, आपल्याला साधं गणित सांगतो. 1 किलो कापूस आपण 70 म्हणजे 7,000 रुपये क्विंटलनं विकतो किंवा 10,000 क्विंटलनं विकतो. कापसाचं जर प्रोसेसिंग केलं तर आपल्याला सांगतो, प्युअर कॉटन जे आहे ना, आता 1200 रुपये 1 मीटरचा आहे. 2 मीटर एक शर्टला बनवायला लागतात. 2 मीटरचे 2400 रुपये, कधी 1800 रुपये, कधी 1200 रुपये. 1 किलो कापसापासून हे लोक 2000, 3000, 4000 कमवत आहेत. कारण आम्ही पिकवलेला माल गुजरात आणि राजस्थानमध्ये नेला जात आहे. इथं काही कारखाने उघडत नाही, इथं सोयाबीनचे कारखाने नाही, इथं कापसाचे कारखाने नाही. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगारी वाढलेली आहे. मी एक वैद्यकीय व्यावसायिक आहे, म्हणून या ठिकाणी माझे नेहमीच आव्हान असते, मला आपण सेवा करण्याची संधी द्यावी. कारण किनवट सारख्या शहरामध्ये, माहूर सारख्या तालुक्यामध्ये आम्ही तमाम या हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या 11च्या 11 तालुक्यामध्ये अद्ययावत असं 100 खाटाचं, ज्यामध्ये MRI असेल, त्यामध्ये CT scan असेल, त्यामध्ये मल्टी स्पेशालिटी असेल, ICU असेल, व्हेंटिलेटर असेल, विनामूल्य अटीवर या ठिकाणच्या 11च्या 11 तालुक्यामध्ये हे हॉस्पिटल, हे दवाखाने उघडणं अत्यंत गरजेचं वाटते. जाता जाता एकच सांगेल की मला या ठिकाणी निशाणी कपाट भेटलेली आहे.
ज्यावेळेस मला ही निशाणी कपाट भेटली, त्यावेळेस मी बाळासाहेबांना फोन केलं. बाळासाहेब म्हणाले की तुला कपाट तर भेटली आहे. मी म्हणलो, बाळासाहेब, कपाट भेटली आहे मला, पण ती बंद आहे. त्याला लॉक झालेलं, ते लॉक केलेली कपाट आहे, ते बंद कपाट आहे. तर बाळासाहेब म्हणाले, आपल्याला पहिले तर कपाटच माहित नाही. कपाट आली घरात तर त्याला चांगलं नीटनेटकं घर पाहिजे. म्हणून मी बाळासाहेबांना सांगितलं, बाळासाहेब, जी कपाट मला भेटली आहे ती कपाट ही बंद कपाट आहे आणि त्याच्या सगळ्या ज्या चाब्या आहेत त्या सगळ्या चाब्या या किनवटच्या लोकांच्या हातात आहेत आणि ती चाबी घेण्यासाठी मी तुमच्या समोर या ठिकाणी भाषण करायला उठलो. म्हणून ही चाबी घेतल्याशिवाय, ही चाबी घेतल्याशिवाय आणि त्या कपाटाला उघडल्याशिवाय आता काही पर्याय राहिला नाही. म्हणून सियासत ही एक ऐसी चाबी है जिससे हर तरीके का ताला खुल सकता है. त्या कपाटाच्या चाब्या वाडीच्या, तांड्याच्या, झोपडपट्टीच्या, गोर गरीब, दीन दलित, शोषितांच्या हातात बाबासाहेबांनी दिलंय. ती चाबी म्हणजे मतदानाचा अधिकार. मला खात्री आहे, येणाऱ्या 26 तारखेला बाळासाहेबांचे हात मजबूत करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांना या हे काही जरी दिलं नाही, आमच्या पाच येऊ लागल्यात, पाच. महाराष्ट्रात पाच लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. लिहून घ्या तुम्ही, बॉन्डवर लिहून घ्या. आणि तुम्ही जे धसकी घेतली होती बाळासाहेबाची, मी म्हणतो या महाराष्ट्रातला तमाम ओबीसी, बहुजन, विमुक्त भटका, बलुतेदार, मुस्लिम, आदिवासी समाज या ठरवणार आहे, उद्याच्या राजसिंहासनाच्या मुख्यमंत्र्याच्या गादीवर माझ्या बाळासाहेबांना मला बसवायचं आहे. म्हणून सुद्धा तुम्हाला मला हे चावी देणं गरजेचं आहे. मित्रांनो, एवढा बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भीम, जय सेवालाल, जय मल्हार, जय महाराष्ट्र.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.